नमस्कार, आपण पंधरा ऑगस्ट या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. भारतात पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूर स्वातंत्र्य सैनिकांनी आपले जीवन समर्पित केले. या दिवशी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर प्रधानमंत्रीच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकावला जातो. ध्वजारोहण करून राष्ट्रगीत गायले जाते. या दिवशी सर्व शाळा, महाविद्यालये आणि सरकारी कार्यालयांमध्ये ध्वजारोहण केले जाते. देशभक्तीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. स्वातंत्र्य दिन देशभरात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. आपण सर्वांनी आपल्या देशाच्या विकासासाठी आणि समृद्धीसाठी प्रयत्न केले पाहिजेत.